एकीकडे Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले हे आमचा पक्ष बाबासाहेबांच्या खुल्या पत्रातील संकल्पनेतील पक्ष आहे असे सांगत असताना आता यापुढे आठवले गट, गवई गट, कवाडे गट असे कोणतेच गटतट राहणार नसून पर्याय फक्त बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष राहणार असल्याचा दावा RPI नेते जगदीश गायकवाड यांनी खोपोली येथे 26 ऑगस्ट रोजी झालेल्या रिपब्लिकन पक्षाच्या समीक्षा बैठकीत केला आहे.
हा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः बाबासाहेबांनी 30 सप्टेंबर 1956 साली दिल्लीला नोंदणीकृत केलेला आहे बाबासाहेबांनी. परंतु बाकीच्या भुरट्यांनी बाबासाहेबांचा पक्ष चालवला नाही. त्यावेळी ABCD Athawale, Kawade, हे अमुक तमुक असे गट केले आणि बाबासाहेबांच्या पक्षाचे 52 तुकडे केले. किती? 52, 52 तुकडे केले. आता त्यांचे पक्ष झाले 52 आणि जगदीश गायकवाड रावण.
तसेच हा पक्ष बाबासाहेबांच्या लिखित घटनेवर आधारित रिपब्लिकन पक्ष असून आम्ही सर्वजण बाबासाहेबांचे पणतू डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली यापुढे काम करणार असल्याचे प्रतिपादन त्यांनी या बैठकीत केले आहे. यावेळी त्यांनी महिला अत्याचाराच्या घटनाविरोधात राज्य शासनावर सडकून टीका केली. महिला भगिनींनो, तुमच्यावर जर कोणी अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर त्याची मर्डर करा, तुम्हाला जामीन देऊन गुन्ह्यातून सोडवण्याची जबाबदारी माझी असेल, असे धक्कादायक विधान देखील जगदीश गायकवाड यांनी यावेळी केले. तसेच महिलांना 1500 रुपये नको तर त्यांना दरमहा 15,000 रुपये देऊन त्यांना रोजगाराचे साधन द्या, असेही ते या समीक्षा बैठकीत म्हटले.
तुम्ही बघितलं की नाही, पनवेलची बैठक हॉल फुल, उरणची बैठक मैदान फुल, खालापूरची बैठक हॉल फुल. आता कर्जत आहे, कर्जतला याच्यापेक्षा 3 पट म्हणजे 1500 रुपये सरकार महिलेला, एका महिलेला देतो ना, तर 1500 महिला त्या कार्यक्रमाला असतात, 1500 महिला, आणि त्यांना 15,000 रुपये पगार द्या. किती? या मागणीसाठी कर्जतमध्ये आम्ही कार्यक्रम घेतोय आणि मला विश्वास आहे की खालापूरमधली जी काही तरुण तडफदार विचारवंत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला तडा जाऊ देणार नाही आणि बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन हा समाज जो निघालेला आहे तो रायगड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात सक्षम होणार आणि हा पक्ष लवकरच तुम्हाला रिझल्ट देणार. हा माझा पक्ष हा गटतट नसून हा माझा पक्ष म्हणजे आंबेडकरी समुदायाला पर्याय म्हणून उभा ठेवलेला आहे. Republican Party of India Ramdas आठवलेनी देशात फिरवली, मिरवली, पण आता त्यांना ऊस दिला आणि त्यांची जिरवली. ऊस दिला साहेबांना, ऊस दिल्यावर झाले लोक कार्यकर्ते खुश, पण ऊस खाल्ल्यावर माती मुलासकट गायचं इथं खोपोली त्यांचे कार्यकर्ते, आठवले साहेब चांगला माणूस आहे, नीट अँड क्लीन पर्सन आहे, नेता आहे, समाजाचा नेता आहे, ध्येय बांधलेला आहे. पण कार्य म्हणजे सेठ मेरा दिलदार है लेकिन चमचों से परेशान आहे. तर या खोपोली त्यांचे असे कार्यकर्ते आहेत की ऊस मुलापासून खातील ना, शेवटी त्यांच्या तोंडात माती जाईल आणि माती घालण्यासाठी जे कार्यकर्ते इथं आलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की बाबासाहेब आंबेडकरांची मुवमेंट ही न थांबणारी मुवमेंट आहे.
यावेळी विविध संघटना आणि राजकीय पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया 1956 या पक्षात प्रवेश केला. यावेळी या कार्यक्रमाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे मुंबई प्रदेश अध्यक्ष सुंदर अण्णा नायडू, माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष कविताताई गायकवाड, रायगड जिल्हा महिला अध्यक्षा विद्याताई गायकवाड, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले खालापूर तालुका अध्यक्ष सुनील सोनावणे, नवनिर्वाचित रायगड जिल्हा अध्यक्ष अशोक गोतारणे, उपाध्यक्ष गोपीनाथ सोनावणे, सचिव राकेश गायकवाड, जिल्हा युवक कार्याध्यक्ष सुशांत भवार, उरण विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष पंकज सोनावळे, उपाध्यक्ष दीपक गायकवाड, सचिव गणेश केदारी, 36 विभागीय अध्यक्ष जगदीश कांबळे, सागर केदारी, रोशन सोनावणे, अजय सोनावणे, शंकर सोनावणे तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या रायगड जिल्हा महिला अध्यक्षा सुरेखा पवार, प्रवक्ते राहुल गायकवाड, विजय जाधव आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.